नमस्कार, Diksha's peaceful kitchen मध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी आपल्यासोबत अगदी झटपट बनणाऱ्या आलू मटरची रेसिपी शेअर करणार आहे. बनवायला खूप सोपी आहे, खूप जास्त फॅन्सी मटेरियल अजिबात लागत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे झटपट बनते, त्यामुळे ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. पण सर्वात आधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की मी अशाच नवीन नवीन चटपटीत रेसिपी दररोज दररोज अपलोड करत असते. चला तर मग आजच्या इंटरेस्टिंग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी कढईमध्ये येथे मी तीन ते चार टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल थोडं एक्स्ट्राचं घेतलेलं आहे, याचं कारण तुम्हाला पुढे कळेलच. तेल छानसं असं गरम झालं की यामध्ये आपण आहे ना बटाटे चॉप करून ऍड करूया. इथे मी असे रफली चॉप केलेले बटाटे ऍड केलेले आहे. हे बटाटे ना खूप छान दिसतात भाजीमध्ये, म्हणून आपण काही अशा पद्धतीने याला कट करून घातलेले आहे. बटाटे इथे आपल्याला फिफ्टी पर्सेंट छान असे शिजून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय ठेवायची आहे आणि याला बाहेरून छान असा गोल्डन क्रिस्पी रंग येऊपर्यंत आपल्याला हे छान असे परतून घ्यायचे आहे. आता हे का बरं माहिती का, बऱ्याच वेळा काय होतं, आपण डायरेक्ट भाजीमध्ये जर बटाटं घातलं तर बटाटं शिजल्यानंतर खूप जास्त मॅशी होतं. लिटरली आपण फक्त हलवायला जरी घेतलं तरी सुद्धा हे बटाटे मॅश होऊन जातात. मग तसं होऊ नये म्हणून आपण अशा पद्धतीने हे बटाटे सील करून घेतलेले आहे. बटाट्यामध्ये आपण मीठ घातलेलं नाही, छान असा गोल्डन क्रिस्पी रंग आला की लगेचच काढून घेतलेला आहे. इथपर्यंत बटाटे आपले पन्नास टक्के शिजून होतात. आता उरलेल्या तेलामध्ये आपल्याला भाजी बनवून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं तेल ऍड करायची अजिबात गरज पडणार नाही. आता यामध्ये मी ना अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि पाव चमचा हिंग घातलेला आहे. फोडणी छान अशी दणदणीत बसली की यामध्ये आपण आहे ना एक मोठ्या साईजचा कांदा असा बारीक चिरून यामध्ये ऍड करूया. कांदा इथे आपल्याला आहे ना जितके वटाणे आहे तितक्याच कंपेअरमध्ये ऍड करायचे आहे, त्यामुळे या भाजीमध्ये थोडा एक्स्ट्राचा कांदा इथे ऍड केलेला आहे. आता कांदा आपला छान असा हलकासा ट्रान्सलुसंट आणि गुलाबी रंगावर भाजत आला की यामध्ये आपण आहे ना अद्रक आणि लसण असं बारीक चॉप करून यामध्ये ऍड करूया किंवा अद्रक लसणाची पेस्ट सुद्धा तुम्ही यामध्ये ऍड करू शकता. हे सगळे जिन्नस आपण एक दोन मिनिटांसाठी छान अशी परतून घेऊयात. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक मीडियम साईजचा टोमॅटो असा रफली चिरून यामध्ये ऍड करायचा आहे. टोमॅटो एक दोन मिनिटांसाठी परतून घेऊया आणि त्यानंतर यामध्ये काही मसाले ऍड करूया. तर मसाल्यामध्ये इथे मी एक चमचा धनेपूड घातलेली आहे, दोन चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. या ठिकाणी तुम्ही तुमच्याकडील कोणताही साठवणीचा मसाला सुद्धा ऍड करू शकतात. सोबतच एक चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि पाव चमचा इथे मी हळद पावडर घातलेली आहे. तुम्हाला जर ही भाजी चटपटीत हवी असेल ना तर यामध्ये तुम्ही थोडासा चाट मसाला किंवा आमचूर पावडर सुद्धा घालू शकतात. यामुळे सुद्धा आपली भाजी खूपच चटपटीत बनते. आता मसाले व्यवस्थित परतून घेऊया. पण मसाले इथे थोडेसे ड्राय पडत होते, करपू जाऊ नये म्हणून यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालूया आणि छान असे हे मसाले आपण परतून घेऊया. पाणी घातल्यामुळे काय होतं, आपले जे मसाले आहेत छान परतले तर जातात, सोबतच हे अजिबात करपत नाही, म्हणून थोडंसं पाणी घालायचं आणि व्यवस्थित यांना परतून घ्यायचं आहे. यामध्ये मी पाव कप पाणी घातलेलं आहे. आता याला झाकण लावून तेल सुटेपर्यंत आपण शिजवून घेऊया.
अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये याला छान असं तेल सुद्धा सुटायला सुरुवात होते. बघू शकतात काही अशा प्रकारे. आता या स्टेजवरती आपण यामध्ये ना वाटाणे ॲड करूया. इथे मी अर्धा कप फ्रेश मटार ॲड केलेला आहे. या ठिकाणी तुम्ही फ्रोझन सुद्धा ॲड करू शकता, पण हिवाळ्यामध्ये मटार छान अवेलेबल असतात म्हणून मस्तपैकी फ्रेश मटार यामध्ये ॲड केलेला आहे. मटार यामध्ये ॲड केल्यानंतर आपल्याला कमीत कमी पाच मिनिटांसाठी हे शिजवून घ्यायचे आहे. इथं चार ते पाच मिनिटं झालेले आहे आणि बघू शकतात मसाला किती छान असा परतलेला आहे, किती छान असं यामधलं जे तेल आहे ते सेपरेट झालेलं आहे आणि वाटाणे सुद्धा आपले छान असे सॉफ्ट सुद्धा झालेले आहे. खूप नाही पण कमीत कमी चाळीस ते पन्नास टक्के वाटाणे आपले इथं सॉफ्ट होतात. बाकीचे पन्नास टक्के आपण आपल्या बटाट्यांसोबत याला शिजवून घेऊया. आता या स्टेजवरती आपल्याला जे काही तळलेले बटाटे होते ते आपण यामध्ये ॲड करूया. सोबतच चवीनुसार मीठ ॲड करूया. अगदी हलक्या हाताने ही सर्व जिन्नस आपण एकजीव करून घेऊया. जर तुम्हाला ही भाजी थोडीशी पातळ हवी असेल तर यामध्ये तुम्ही थोडं जास्त पाणी ॲड करा किंवा खूप जास्त ड्राय हवी असेल तर कमी पाणी ॲड करा. इथे मला आहे ना अशी लटपटी ग्रेव्हीवाली ही भाजी बनवायची आहे म्हणून इथे मी ना अर्धा कप इतपत पाणी ॲड केलेलं आहे. पाणी शक्यतो इथे आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, यामुळे आपल्या भाजीला खूपच छान अशी चव येईल. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडासा गरम मसाला या स्टेजवरती सुद्धा ॲड करू शकतात, पण आपण अगदी झटपट आणि कमीत कमी साहित्यात बनवतोय म्हणून यामध्ये खूप जास्त फॅन्सी मटेरियल घातलेलं नाहीये. आता वरतून थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. आता झाकण लावून ही भाजी आपण कमीत कमी दहा मिनिटांसाठी लो फ्लेमवरती छान अशी शिजवून घेऊया. दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकतात इथं मला लटपटी ग्रेव्हीवाली ही भाजी बनवून घ्यायची होती, त्यामुळे बघू शकतात खूप जास्त पातळ नाही, खूप जास्त ड्राय सुद्धा नाही, अगदी परफेक्ट अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे. टिफिनसाठी असो किंवा पुरीसोबत खायची असेल किंवा चपातीसोबत ही भाजी खूपच छान लागते. ही भाजी आपण एकदा चेक करून घेऊया शिजली का नाही. तर इथे बघू शकता बटाटे छान असे सॉफ्ट झालेले आहे. आता लगेचच आपण गॅसची फ्लेम बंद करून घेऊया. बघू शकता तुम्ही खूप जास्त बटाटे असं मॅशी झालेले नाहीये, फक्त एक स्टेप एक्स्ट्राची केल्यामुळे, नाहीतर काय होतं बऱ्याच वेळानं बटाटे खूप जास्त मॅशी होऊन जातात. अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवली ना तर भाजी खूप मस्त लागते. एकदा नक्कीच ट्राय करून बघा. शेवटून थोडीशी कोथिंबीर ॲड केली, मस्तपैकी एकजीव केले आणि बघू शकता तयार आहे आपली मस्त लटपटीत आणि चटपटीत अशी आलू मटारची भाजी. ही भाजी तुम्ही टिफिनसाठी द्या किंवा पराठ्यांसोबत सर्व करा किंवा पुरीसोबत सर्व करा. इतकी चविष्ट लागते ना की यापुढे तुम्ही कोणतीच भाजी बनवणार नाही. आणि हिवाळ्यामध्ये ही भाजी कमीत कमी तुम्ही दहा पंधरा वेळेस महिन्यामध्ये नक्कीच बनवून घ्याल, इतकी छान बनते. ही भाजी इथे मी चपातीसोबत सर्व केलेली आहे आणि खरं सांगते भाजीची चव खूप अप्रतिम झालेली आहे. एकदा तरी ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चला तर मग पुन्हा भेटूयात मंडळी. Bye bye.